तर चला, आपल्याला आज बनवायची आहे ही आपली अशी मेहंदी. त्याच्यासाठी मी असं फक्त मेहंदीचं पावडर घेतलेलं आहे. पाव किलोचं पावडर आहे, 200 ग्रॅम, पाव किलो नाही, 200 ग्रॅमच आहे. आणि त्याच्यासाठी हे सगळं साहित्य घेतले. कांदा घेतला आहे लाल मोठा, हे कढीपत्ता, ही आहे अक्कलकऱ्याची बोंड. कुणी कोणी ओळखतंय ते सांगा मला. ह्याला असे बघा, असा रंग असतो ह्याला लाल दिसतोय का बघा, अशी असतात ती जंगलात असतात. तर कुणी कोणी कुऱ्हाडीचा पाला पण मध्ये त्यालाच अशी बोंड येतात. आणि ह्या आहे सुकवलेला आवळा आहे, हा आवळे टाकले होते सुकायला मी. ही आहे आपली चहापत्ती आणि हे आहे आपलं मोहरीचं तेल. तर ती मेहंदी टाकायपुरतंच आणले मी, आम्ही खात नाही ते. आणि हे आहे आपली कॉफी, हे एक चमचा टाकणार आहे. हे आहे आपलं मेथी, थोडी भिजवली पाण्यामध्ये. आता हे सगळं मिश्रण मी असं वाटून घेणार आहे सगळं एकत्र करून, आणि मग पुन्हा ही मेहंदी हे सगळं एकत्र करून शिजवणार आहे. चला तर तुम्हाला मी आता पुढं दाखवते, हे सगळं वाटून घेते कसं ते बघा. चला ते मी हा कढीपत्ता, हे सगळं एकत्र वाटून घ्यायचं. गरम झालं का?
वाटलं का?
बोंड वाटत नाही वाटतं,
फोडायला पाहिजे होते ते.
जड असतात ना. ते शिजले तरी त्याचं काय नाही, अशी काही फुलं गळतात ना. हे बघ. चला आता ही आवळ्याचं टाकते, कांदा पण. आणि चहापत्ती आपली शिजवताना टाकायची, मेहंदी, मेथी.
वाटून झालेलं आहे आपलं बारीक असं. तर ह्याला शिजू घालायचं ह्याच्यात तव्यात. ते हळू त्याला शिजवत राहायचं. आणि हे लागन तसं पाणी घालायचं त्याच्यात. घेतलेला आहे त्याच्यासाठी हा लोखंडाचा तवामध्ये कसं म्हणजे काळपटपणा येतो त्याला जास्त. तर ह्याच्यात आता मी हे मोहरीचं तेल घालणार आहे. मोहरीच्या तेलामुळं पण केस चांगले राहतात आणि कांद्याने आपलं ते केस चांगले मऊ होते. मग मेहंदी टाकायच्या आधीच काळं होत आलंय ते, तव्याचा कलर सुटलाय त्याला. आता ही चहापत्ती टाकून घेते मी त्याच्यात. तेल लागल तसं लागल तसं ओतत राहायचं वरून. म्हणजे कसं केस असे ड्राय होत नाहीत मेहंदी लावल्यावर, कलर पण चांगला येतो आणि मऊ पण होतात.
हां, इकडून जो आहे तो दिसतो.
दिसतोय ना? हे बघा, हे असं चांगलं शिजलेलं आहे आता. आता ह्याच्यात मेहंदी घालायची आपली. थोडी आधी कॉफी टाकून घेते एक चमच्याभर अंदाजे. हे बघा, कॉफीने पण कलर चांगला येतो ना केसाला. चहापत्ती, कॉफी हे सगळं घातलेलं आहे चांगलं. तर ही मेहंदी आपली हळूहळू ह्याच्यात टाकून घ्यायची. चांगलं शिजवायचं तिला मग.
आणि तेल पाणी तेल पाणी करून असं त्याला चांगलं असं हे करायचं टाकून थोडंसं. बघा आता हे थोडंसं पाणी आपलं राहिलं हे बी टाकायचं, म्हणजे ती मेहंदीला हलवीत राहायचं असं सारखं. आता हे तेल टाकते अजून जरा मी. हे बघा अशी शिजलेली मेहंदी आपली आता मस्त एकदम. आता चांगली शिजवून अशीच तव्यातच सोडून द्यायचं तिला एक दिवस. तिला उद्या लावायची दुपारी, ह्याच टायमाला. दुपारी बनवली दुपारीच चालू करायचं तिला लावायचं काम. हे बघा आताच काळा कलर तिचा उतरायला लागलाय. सगळे आयुर्वेदिक नॅचरल, कशाची गरज नाही, शॅम्पू नाही ना काय नाही ना काय नाही. तेल बी भरपूर घातलंय त्यात मी चांगलं, 200 ग्रॅम तेल घातलंय त्यात, पण दिसत नाही, त्याच्यात गेलं सगळं. थोडं अजून पाणी घालते म्हणजे चांगली शिजली की त्याचा चांगला अर्क उतरतो. त्या जेवढ्या आपण त्यात घातल्यात ना वस्तू तेवढ्यांचा चांगला अर्क उतरतो त्याच्यात. तेल, चहापत्ती, कॉफी पावडर, ही अक्कल करायची बोंड, कढीपत्ता, कांदा ह्याचा चांगलं त्यात चांगली शिजवली की चांगलं उतरतो त्यात अर्क. मग चांगले काळे होतात केस, काळे लाल कसे पाहिजेत तसे. तर मेहंदी आहे म्हणलं पावडर जरा लाल तर दिसणारच, आणि मऊ तर एकदम विचारायचीच बात नाही, एकदम मऊ आणि तर बघा अशी झालेली आपली मेहंदी आता मस्त आहे. बघा काळा कलर दिसतोय, हे बघ, कडन आधीच काळा सुटलाय बघ. एक दिवस सोडला तर उद्या तर किती काळी होईल. अशीच तव्यात झाकून ठेवणार आहे मी हिला. उद्याचा पार्ट मी, हा हे शिजलेलं आहे आता आपली मेहंदी आहे बघा.
थांब.
उद्याचा पार्ट मी आता लावताना दाखवीन, व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून आता स्टॉप करते. चला बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय. तर बघा ही काल मेहंदी बनवलेली आपली अशी मस्त झाकून ठेवलेली बघा किती काळ काळे झाली. आता हे आमची आई मला लावणार आहे. आमची आई बघा तयारी करायला लागली. हँड ग्लोव्ज घातलेस तिने, हात काळे होतील म्हणून, लाल काळे काय होईल म्हणून. तर चला आता,
आता काळे असती तर कसं का म्हणा आता मी.
तर आता आपण आहे ही मेहंदीचा प्रयोग सुरू करूया माझ्या पहिल्या डोक्यावर, <laughs> बाकीचं नंतर.
होय?
जरा प्रतीक्षा मॅडम
खालीच बसू का? खालीच बसायचं.
कसं आहे, दिसतंय का मस्त?
कधी लावली नाही मी, लावते बरंच न लावते. हे गाठी गाठी काय लागतात ग?
प्रश्न नाही, ती सगळं टाकलेलं काल ती तसंच आहे ना त्याच्यामध्ये. तर बघा आता केस काळे करायचा प्रोग्राम सुरू झालेला आहे आमचा. काल मेहंदी बनवलेली.
मी असं लावित असते मी बराबर, जशी टेन्शन गाठी बिटी नाही टाकत.
तोंडावर नको टाकू
मी बराबर लावते अशी, तुझं केस कुठं नाही राहायसारखी लावते माझ्या हिशोबाने, आहे का नाही?
आई, अशी पकडून पकडून लाव ग.
तिच्या खाली बी लावायची मी केसाला, आधी मला वरी लावली
हा
लावते तुला साऱ्या केसाला लावते मी इकडे पूर्ण. त्या गाठी बिटीचा प्रोग्राम नाही मला जमणार.
अगं गाठी नाही मारायची कुठल्या, तोंडावर नको टाकू आई. माणूस 35च्या पुढे गेलं का पांढरे केस व्हायला सुरू होते, दात पडायला सुरू होते, दात किडायला सुरू होते, दाडा दुखत्या त्या,
कामातून जाते.
आमचे तर आधीच पडायला चालू झाले. पडत नाही, किडल्यामुळे काढावे लागते.
सगळं सुरू होतंय. माझं तर एक किडून तुटलाय दात,
हो, आमची म्हणून आताच म्हातारी झाली.
काय करावं आता, म्हातारं तर म्हातारं.
बघा आता मनूची आई बघा आणि मनू बघा.
हा ना, ही आमची आई बघा किती यंग आहे आणि मी म्हातारी झाली, बघितलं.
आई केसाला मेहंदी लावून लावून काळी दिसते केस, ही कोण सांगतं का?
हा आता सगळीच लावतात ना. आ हा हा, केस ओढू नको आई.
तुझी लेक आली, तुझी लेक लावेल छानपैकी.
हा
तुला येतं लावाय बराबर. असं करून देते का मला ही?
हा, आता सगळे लावून झाले की दाखवावी एकदा पुन्हा. हे बघा अशी आता कालची मेहंदी मस्त लावून घेतलेली आहे. सुकली की आता चांगली धुवून घ्यायची जरा. मी आता 2-4 तास ठेवणार आहे चांगली. काय आपल्याकडे हाय वेळच वेळाच.
कारण की त्याच्यामुळेच ना पूर्ण इश्यू येतो.
वेळ काढूनच लावावं लागते जरा.
Can't find account.
काळा कलर होणार आहे असं दिसायला लागले. लाल मेहंदी पण. तर हे बघा, त्या दिवशी मेहंदी लावल्यावर इतके छान केस झालेत, एकही असा सफेद दिसत नाही. त्या दिवशी म्हणजे कालची लावलेली आपली काल बनवलेली मेहंदी लावली, धुतली, बघा इतके मऊ झालेत ना केस आणि काळे एकदम. वा. आणि इतके असे तुटत तर अजिबात नाहीत, एकही केस तुटला नाही, धुताना नाही तुटला, विचरताना नाही तुटला. म्हणजे चांगले नैसर्गिक आहे. समस्या तर सगळ्यांनाच असतात केसाच्या, हा उपाय करून बघा. भले आपले काळे नाही झाले किंवा अगर लाल नाही झाले तरी पण सिल्की म्हणजे असं वाटतं की पार्लरमधून काय म्हणतात ते शॅम्पू करून पार्लरमध्ये धुवून येतात ना केस, तसे धुतलेत असं वाटते. हे बघा असे एकदम लांब लांब तर आहेतच केस, पण हे फरक तर दिसेलच तुम्हाला. आधी पण बघा, आधीचा बघा आणि आताचा, लावण्याआधीचाही दाखवला होता तुम्हाला. तर चला, व्हिडिओ आवडला असता तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला बाय.